काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या दुसऱ्या वचनात असे म्हटले आहे, कोणी समंजस आहे की काय, कोणी देवभक्त आहे की काय, हे पाहण्यासाठी परमेश्वराने मानवाकडे अवलोकन केले. अवलोकन करणे म्हणजे पाहणे, निरीक्षण करणे. अर्थात स्वर्गात असलेल्या देवाने खाली भूतलाकडे पाहिले. तो काय शोधत होता? स्तोत्रकर्ता सांगतो, तो मानवात कोणी समंजस व देवभक्त आहे का हे शोधत होता. देव सतत अवलोकन करीत असतो. देवाने पहिल्या 6 दिवसात जे जे काही निर्माण केले ते पाहिले, तेव्हा त्याला मानवासह सर्व काही चांगले दिसले. म्हणजेच देवाची प्रत्येक निर्मिती अर्थात मानवासह चांगलीच होती. परंतु कोठवर? जोवर मनुष्याने आज्ञाभंग करून पाप केले नाही तोवरच. अब्राहमाच्या काळात सदम व गमोराचे भारी पाप परमेश्वराने पाहिले व त्यांचा अग्नी व गंधकांचा वर्षाव करून नाश केला. योनाच्या काळात निनवे शहराकडे परमेश्वराने पाहिले तो त्यांची भारी दुष्टाई त्याच्या नजरेस पडली. देवाने त्यांचाही नाश करण्याचे ठरविले, परंतु वेळ असतानाच त्यांनी पश्चाताप केला व देवाने त्यांना क्षमा केली व त्यांचा नाश केला नाही. आजही परमेश्वर खाली पाहत आहे तेव्हा त्याला काय दिसते? बहुधा नोहा व अब्रामाच्या काळातील लोकांपेक्षाही अधिक दुष्टता, अधर्म, अपराध, स्वैराचार व अमंगळपणा त्याला दिसत आहे. या पिढीला देव दुष्ट व कुटील पिढी असेच म्हणतो, कारण त्याला मानवांत समंजस व देवभक्त आढळत नाही. जो कोणी आपली पापे पदरी घेतो व प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरणावर पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो तो समंजस होय. त्याला मोक्ष म्हणजेच तारण मिळते. परमेश्वर आजही अवलोकन करून पाहत आहे. आपण समंजसपणा दाखवणार का? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.